जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्यानं संपूर्ण राज्यभरातून याचे तीव्र पडसाद उमटताना दिसत आहेत. उद्या दिनांक 22 सप्टेंबर रोजी दुपारी सांगलीत सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये संपूर्ण राज्यातील अनेक आमदार, खासदार सहभागी होणार आहेत, अशी माहिती आज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज आणि ग्रामीण जिल्हाध्यक्ष देवराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
हा रोल. उद्या सांगली जिल्हा या सगळ्या जिल्ह्यातल्या जनतेला आम्ही सगळ्यांनी आवाहन केले, सर्वपक्षीय निषेध मोर्चा. ज्या काही घटना या ठिकाणी घडतात या जिल्ह्यामध्ये, त्या सगळ्या घटनेचा निषेध करण्यासाठी एक सर्वपक्षीय मोर्चा या ठिकाणी काढला जातोय. 1 वाजता या मोर्चाची पुष्पराज चौकातनं सुरुवात होते आणि याची सांगता पंचमुखी मारुती मंदिर, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, त्याचबरोबर मारुती चौक, बालाजी चौक हे सगळं घेत घेत महानगरपालिका आणि त्यानंतर स्टेशन चौकामध्ये या मोर्चाची सांगता सभा या ठिकाणी संपन्न होते. यासाठी राज्यातनं महाविकास आघाडीचे नेते तर येणारच आहे, पण त्याबरोबर पुरोगामी विचाराचे या राज्यातले अनेक नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. यामध्ये प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदेसाहेब, या जिल्ह्यातले खासदार आदरणीय विशाल पाटील दादा, त्याचबरोबर माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब, आदरणीय आमदार अरुणांना लाड, आदरणीय आमदार रोहितदादा पाटील, जिल्हा बँकेचे चेअरमन मानसिंगभाऊ नाईक, त्याचबरोबर या जिल्ह्यातले आजी माजी आमदार जे या जिल्ह्याचा विचार जपण्यासाठी राज्यामध्ये आणि देशामध्ये काम करतायत, ते सगळे नेते मंडळी आणि राज्यातले अनेक खासदार आणि आमदार या मोर्चासाठी येत आहेत. पक्षाचे काही फ्रंटल सेलचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर पक्षामध्ये काम करणारे राज्यस्तरावरील सगळे नेते या निषेध मोर्चामध्ये आपलं मत व्यक्त करण्यासाठी, या प्रवृत्तीला थांबवण्यासाठी, या प्रवृत्तीला कुठंतरी या राज्यात थांबवलं पाहिजे, या प्रमुख भूमिकेने या ठिकाणी या मोर्चामध्ये आणि सभेमध्ये येणार आहे. या मोर्चाची मोठी अशी व्याप्ती आहे. कोणतंही आमचं नियोजन नाही, आम्ही फक्त आव्हान केलंय. त्यामुळं या जिल्ह्यात एक मोठा मोर्चा, ज्या घटना या ठिकाणी गेल्या 8-10 दिवसामध्ये घडलेल्या आहेत, त्या घटनेचा कुठेतरी चौकशी व्हावी आणि त्या चौकशीच्या अनुषंगानं आणि जी काही वक्तव्य लोकनेते कैलासवासी राजाराम बापूंच्यावर, त्याचबरोबर आदरणीय जयंत पाटील साहेबांच्यावर आणि अन्य काही नेत्यांच्यावर सातत्याने केली जात आहे, त्यामध्ये आमचे नेते आदरणीय पवार साहेब आणि या सगळ्या नेत्यांच्यावर जी वक्तव्य खालच्या पातळीला जाऊन केली जात आहेत त्याचा कुठेतरी निषेध आता सार्वजनिक स्वरूपावर सगळीकडे तर होतोय, पण एकत्रितरित्या या सांगली जिल्ह्यामध्ये, ज्या सांगली जिल्ह्यानं पुरोगामी विचार जपलाय, एक चांगला विचार स्वर्गीय वसंतदादांच्या माध्यमातून या राज्याला दिला. अनेक नेते मंडळींच्या, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, असे अनेक नेते मंडळी किंवा अनेक मार्गदर्शक मंडळी या जिल्ह्यामध्ये होऊन गेली. त्यांचा विचार या जिल्ह्यामध्ये जातीपातीचं राजकारण सोडून जपण्याच्या दृष्टीनं आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. तोच विचार या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय.